अहमदनगरहून आपण ज्यावेळी पाथर्डीला जातो त्यावेळी करंजी घाट उतरलं की पुढे गेलं की थोडंसं देवराई गाव लागतं आणि त्या देवराई गावामधूनच उजवीकडे जर गेलं तर आपल्याला वृद्धेश्वराला जायला मिळतं. आणि वृद्धेश्वर हे एक पुरातन गाव आहे. ब्रह्मपुराणामध्ये त्याचा उल्लेख आहे आणि जे वृद्धा नदीच्या काठावर वसलेलं आहे. आणि अशा या वृद्धेश्वरमध्ये वृद्धेश्वराचं मंदिर आहे, ज्याला म्हातारदेव असं सुद्धा म्हणतात. तर त्याच्याबद्दलची आख्यायिका सांगताना ग्रामस्थ असं सांगतात की पार्वतीने या ठिकाणी फार मोठी तपश्चर्या केली होती आणि ती तपश्चर्या केल्यानंतर तिने जे सर्व देवांना भोजन दिलं होतं, तर त्या भोजनाच्या प्रसंगी स्वतः भगवान शंकर हे त्या पंक्तीला वाढण्यासाठी आले होते आणि ते वृद्ध म्हाताऱ्याच्या स्वरूपामध्ये आले होते. त्याच्यामुळे इथलचा हा जो महादेव आहे त्याला म्हातारदेव म्हटलं जातं, वृद्ध म्हटलं जातं, म्हणूनच याचं नाव वृद्धेश्वर ठेवलेलं आहे. आणि असं हे वृद्धेश्वराचं प्रसन्न असं असणारं मंदिर या गर्भगिरीच्या डोंगर रांगांमध्ये आहे. आपण मागे पाहतो की हा गर्भगिरीचा पर्वत आहे आणि गर्भगिरीच्या डोंगर रांगा इथून तिथून पसरलेल्या आहेत अगदी गोरक्षनाथ गडापर्यंत. आणि इकडून डोंगरकिनी, पाटोदा तालुक्यातील डोंगरकिनीपासून तर गोरक्षनाथ गडापर्यंत आणि.